चला मुलांनो, टी ई टी मधला आणखी एक आपण नवीन प्रश्न घेऊया. पहा, प्रश्न काय दिसतोय पहा. जर बघितला असं तर एकही संख्या दिसत नाही, त्याच्यासाठी आपल्याला गणित व्यवस्थित वाचावं लागेल. पहा काय दिलं, सकाळी पावणे आठ, पावणे आठ म्हणजेच किती, सात वाजून पंचेचाळीस मिनिट सुरू झालेला क्रिकेटचा सामना त्याच दिवशी दुपारी अडीच, अडीच म्हणजेच किती, दोन वाजून तीस मिनिट संपला. तर सामना किती वेळ चालू होता? आता सामना कधी सुरू झाला? सामना सुरू झाल्याची वेळ किती आहे? सकाळी पावणे आठ वाजता. आणि सामना संपल्याची वेळ किती आहे? दुपारी अडीच वाजता, म्हणजेच चोवीस ताशी घड्याळामध्ये किती होईल? चौदा वाजून तीस मिनिटं. ही आपल्याला गृहीत धरावं लागेल. पहा आता काय करायचं, याची आणि याची वजाबाकी करायची. मग काय येणार? चौदा पॉईंट तीस वजा सात पॉईंट पंचेचाळीस. आता बघा, हे मिनिटाचं घर आहे पहा आणि हे तासाचं घर आहे. आता तीस मधून काय पंचेचाळीस जात नाही, मग एक तास जो आहे त्याच्याकडनं एक इकडं घेतला म्हणजे किती होईल? एक तास म्हणजेच किती, साठ मिनिटं आणि एक तीस मिनिटं, मग किती होतील नव्वद, साठ आणि तीस हातचा घेतलेला हा. मग इथं चौदातला एक तिकडे गेल्यामुळे इथं किती राहते तेरा. आता करा वजाबाकी, नव्वद मधून पंचेचाळीस गेले, खाली राहिले पंचेचाळीस आणि तेरातून सात गेले किती राहिले सहा. सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजेच किती बघा आता इथं पंधरा मिनिटं कमी येतं म्हणजे किती झाले पावणे सात तास. किती उत्तर आहे पावणे सात तास, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आलंय. पहा म्हणजे समजलंय तुम्हाला काय सांग कसं केलंय ते. संपण्याची वेळ अडीच आहे. आता या अडीच मधून हे काढायचे म्हणल्यावर जरा अवघड होतंय, त्याच्यामुळं काय करायचंय, चोवीस ताशी घड्याळाप्रमाणे ती वेळ करून घ्यायची आणि त्यातून सुरू झालेलीची जी वेळ आहे ती वजा करायची आणि आपलं उत्तर लगेच निघतंय. पहा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.